बातमी आहे येणाऱ्या हिवाळी अधिवेशनासंदर्भात. यंदा हिवाळी अधिवेशनाच्या खर्चामध्ये 30% कपात झालेली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या तयारीसाठी 65 कोटी मंजूर करण्यात आले. यावर्षी होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या बजेटमध्ये जवळपास 30% कपात करण्यात आली आहे. मागील अधिवेशनासंदर्भात जवळपास 100 कोटी खर्च करण्यात आले होते, मात्र यावर्षी होणाऱ्या बजेटचा खर्च हा 65 कोटींच्या जवळपास असणार आहे. यामध्ये फक्त अत्यावश्यक कामं केली जाणार असून रस्ते पुन्हा बांधले जाणार नाहीत, टॅपिंग देखील केलं जाणार नाही, पॅचवर्क करून खड्डे बुजवले जातील. आमदार निवास आणि विधानभवन इमारतींची पेंटिंग फक्त एकाच कोटमध्ये केलं जाईल. तसेच आमदारांच्या टेबलवर स्क्रीन बसवण्यासाठी नवीन फर्निचर केलं जात आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
मी सध्या आहे नागपूरमधील विधान भवन येथे. या ठिकाणी जे आहे विधान भवनाचं जे काम जे आहे चालू करण्यात आलेलं आहे आणि या अनुषंगाने आपण बघू शकतो आता येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाकरिता जी जय्यत तयारी आहे इथे करण्यात येत आहे. सभागृहातला जो काही मलमा आहे तो पूर्णपणे बाहेर आणलेला आहे. आपण बघू शकतो इतका सारा हा मलमा जो आहे सभागृहातून निघालेला आहे. जिथे आमदार बसतात त्या ठिकाणीची जी काही सोफे असतील संपूर्ण जे आहे त्याचं नूतनीकरण करण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे हे काम करण्यात येत आहे. मात्र एक जर बाब आपण लक्षात घेतली तर प्रत्येक वर्षी प्रमाणे यावर्षी जे आहे या कामाच्या बजेटमध्ये जो आहे 30% घट आलेला आपण बघू शकतो आणि त्या अनुषंगाने प्रत्येक वर्षी जसं मागच्या वर्षी 100 कोटीचं जे काम करण्यात येते, सौंदर्यीकरणाकरता जे काम करण्यात येते, मात्र यावर्षी त्यामध्ये कपात करण्यात आलेली आहे आणि जवळपास 60 ते 65 कोटीपर्यंतचा निधी जो आहे हा या कामाकरता मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगाने यावेळेस यावर्षी जे आहे नवीन टाईल्स असतील किंवा सोफे असतील, आमदारांना बसण्याकरता जे असतात सोफे असतील तेही नवीनच असणार आहे. आणि सोबतच यावर्षी नागपूरमधल्या विधान भवनातील जे काही चेअर असतील त्यामध्ये स्क्रीन लावण्यात येणार आहे. जे कागदपत्र जे आमदार घेऊन जात होते आतमध्ये त्याऐवजी आता थेट स्क्रीननी प्रश्न उत्तरे जे आहेत ते स्क्रीनवर वाचून आमदार देखील बोलू शकतील. आणि या पद्धतीने यावर्षी 65 ते 60 कोटीपर्यंतचा निधी हा नागपूरमधल्या विधिमंडळाकरता मंजूर करण्यात आलेला आहे. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.